मुक्या जनावराला त्रास नको देतो चिन्मय, काना सापडते तुझ्या
बस खाली, खाली बस तू. खाली बस, खाली बस.
अरे बाबा, राहा ना मुका जरा. ओ कर डोकरा झाला जे मोनू. लगीन करून टाक, तर पोर नाही भेटायची. इथे आपल्या सबस्क्रायबर भेटलेले आहेत. दीदी, तुझं नाव? कुठली तू? पालघरची. दीदी तू? किंजल. किंजल मस्त नाव आहे ना. दादा काय मस्करी करता, इंग्लिश कलर आहे. मग तो इंग्लिश लोकांना चांगला दिसेल ना, आपल्यासारख्या मराठी माणसाला कसं चांगला दिसेल? <laughs> ए, कांचन, नंदाच्या काही सुकून सगळे बसून दीदी कडे आल्यावर. हा मग अरे असू दे ना, त्यावेळी इसा बघा आलेल्या. नमस्कार, मी कविता, तुमच्या सगळ्यांचे Kavita Patil vlogsमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, छान अशी सकाळी सकाळी आपल्या ब्लॉगला मी सुरुवात केलेली आहे. आणि चला, सगळ्यात आधी आता देवपूजा करून घेते, त्याच्यानंतर मग तुम्हाला आजचं माझं दिवसभराचं रुटीन किंवा आजचं दिवसभरामध्ये काय काय होते ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर सगळ्यांनी आता ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि छान छान अशा कॉमेंट्स करा. ओके. आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती किंवा जे कोणी आपला हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असेल तर त्यांनी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन दाबा, जेणेकरून तुमच्या ताईचे तुम्हाला छान छान असे ब्लॉग पाहायला भेटतील. ओके, सो चलो आता. तर मंडळी, आता छान अशी देवपूजा तर माझ्या करून झालेली आहे. चाय घेते, चिन्मयला उठवते. चिन्मयचा पण टाईम झाला आहे आता कामावर जाण्याचा. या मंडळी, आता तुम्ही पण चहा प्यायला मस्त चहामध्ये मस्त साजूक तुपामध्ये बनवलेली चपाती खाणार आहे आज. मस्त नाश्तासुद्धा होईल. धूळ बघा, तुम्हाला झाडाच्या पानांवर धूळ दिसत असेल, धूळ बघा, कवरी धूळ ना आपले, जामच ना धूळ. शेतामध्ये पण घर आहे आणि रस्त्याच्या शेजारी घर आहे, त्याच्यामुळे धुळीचं प्रमाण इतकं आहे ना. आणि आमच्या घराच्या शेजारीच डेव्हलपमेंटचं काम चालू आहे ना, तर पूर्ण भरणीच्या गाड्या वगैरे येतात ना, इतकी धूळ, इतकी धूळ मंडळी, काय विचार. सोनू, तू सकाळपासून जाऊन उन्हात बसले का? थंडी भरली का तुला इकडे? सकाळपासून जाऊन तू उन्हातच बसलाय. ये दादा येईल आता, चिन्मय दादा येईल. चिन्मयची तर नाही वाट बघत येऊ. चला, मोनिश तर आला कामावरून, रात लवकर लागली. ऐ सोनू, इकडे दादा आले, दादा खाऊ घेऊन आले, खाऊ पिल्लू. तर मंडळी, दुपारच्या नंतर आता डायरेक्ट संध्याकाळी मी आपल्या ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. तर आता मी चालली आहे काल्हेरला. बहिणीसाठी मला एक साडी घ्यायची आहे. उद्या तिच्या घरात लग्न आहे तिच्या दिराचं, तर मग तिकडे पण जाणार आहे ना, तर मग मानपानासाठी तिला साडी घ्यायची आहे म्हणून चाललेली आहे, जाणारच आहे. तर तुमच्यासोबत थोडक्यात ते शेअरसुद्धा करते. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगायची आहे मला की चिन्मयचा वाढदिवस आता झाला ना डिसेंबरच्या 11 तारखेला, तर त्याच्या 2-3 दिवस आधी भाकरी करत होते ना संध्याकाळच्या वेळेला, बाहेर चुलीवर, तेव्हा एक छोटीशी एक क्लिप शूट केलेली आहे, पण ती तुमच्यासोबत मी काय शेअर नाही केली, ती अशीच राहिलेली गॅलरीमध्ये. तर ती नेमकीच आज मला भेटली क्लिप आणि ती क्लिप बघून ना मी इतके हसले, अक्षरशः इतके हसली. अचानक कॅमेरा ऑन केला आणि अशी काही क्लिप शूट झाली ना की ती क्लिप बघून मलाच खूप हसायला आलेलं, चिन्मयचं बोलणं वगैरे बघून ते. <laughs> तर ती क्लिप ना मी या व्हिडिओच्या पुढे अटॅच करते आणि तुम्ही पण पहा. खूप छान आहे, छोटीशीच क्लिप आहे पण खूप छान आहे. त्या एक 2-3 मिनटामध्ये ते इतकं आमचं दोघांचं बोलणं झालं ना हसी मजाकचं की मला तरी खूप आवडलं आणि तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. तर तुम्ही आता ती क्लिप पाहून घ्या आणि कॉमेंट सेक्शनमध्ये मला सांगा. चिन्मयच्या आणि माझी बॉन्डिंग खूप स्ट्रॉंग आहे, कारण की चिन्मय कसं माहिती आहे का, सगळ्या गोष्टी माझ्यासोबत शेअर करतो आणि मी सुद्धा काय दिवसभर घरात झालं नाही झालं ते सगळं त्याच्यासोबत शेअर करते. आणि मोनिशच्या सोबत कसं इतकं म्हणजे बोलणं होत नाही, कारण की त्याचं कसं दिवसभर काम हे ते चालू असतं त्याच्यामुळे. पण चिन्मय कामावरून घरी आला ना, आमच्या दोघांची मज्जा मस्ती काय टिंगल हे सगळं चालू असतं. आणि ती क्लिप शूट झाली पण ती तुमच्या भेटीला काही पाठवली नव्हती. तर बरं चला पाठवते तुम्हाला, तर बघा तुम्ही. आणि चला ती क्लिप बघून झाली की मग आपण डायरेक्ट काल्हेरला जाऊयात. ओके चलो. चपाती काय संघर्ष केले?
चूल पेटवली.
मग
मीने आज चूल पेटवली.
काय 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 काय?
मीने आज चूल पेटवली.
अगं. अरे गॅसने दिला धोका आपल्याला पण मध्ये. मच्छर किती चावते इथे चिन्मय, मला मला
मीने आज चूल पेटवली आणि पीठ बनवले.
चिन्मय जाम खुश आहे. चिन्मयचा वाढदिवस आहे ना परवा, त्याच्यामुळे 11 तारखेला चिन्मयचा वाढदिवस आहे. सगळ्यांनी त्याला मस्त ब्लेसिंग्स द्या, तुमचे आशीर्वाद, सगळ्यांनी त्याला आशीर्वाद द्या का. 11 तारखेला आपल्या चिन्मयचा वाढदिवस आहे. ए किती वर्षाचा होशील रे तू?
24.
म्हणजे मला काही एक वर्ष दोन पोरं झाली आता.
शाबास.
अगं माझ्या लग्नाला 25 वर्ष झाली. हा मग तू मला काय एक वर्षामध्ये दोन पोरं झाली असं म्हणजे जुली. काय बोलतो बघा, 24. तुझा ना भाऊचा 5.5 वर्षाचा फरक आहे माहिती आहे का?
ओके.
मग 5.5 वर्षाचा फरक आहे दोघांमध्ये. भाऊला आता 24 वर्ष होतील जून मध्ये, तुला 19 पूर्ण होतील ना का 18? 19.
19.
म्हणजे तुला 20 चालू आहे, म्हणजे तू पण मोठा झाला रे. बाबा बाबा. लगीन बिगीन करायला तर पोरी बिरी शोधून ठेवा, एक तर भेटत नाही लवकर पोरी. 3-3 4-4 वर्ष पोरी बघायला फिरायला लागते, म्हणून आतापासून शोधून ठेवा. लग्न करायला घेतलं लगेच. चलो, रेडी. मंडळी, आमचा गॅसने आज टाटा बाय बाय केले आम्हाला. गॅसच संपला दुपारी. आता
याला चपाती दे पहिले, याला चपाती दे.
चपाती खाल्ली बघू दे.
दे अजून दे त्याला, भूक लागली. मग कसं बघतोय चपाती.
ए सोनू, लकीला पण नेऊन द्या आज तरी.
हो, तो देल तो चालला घेऊन.
पळाला बघ घरी.
गेला लगेच घेऊन.
आता लकी हो. चला मंडळी, आता आपण जाऊन येऊयात, कारण की आता संध्याकाळची वेळ झालेली आहे. चला, आता ट्रॅफिक नसेल तर बरी आहे, नाही तर आमच्या भिवंडीमध्ये इतकी ट्रॅफिक असते ना की विचारायला नको मग. करा ओपन.
बोलू का?
खोला. हा ना दादा, काय मस्करी करता, इंग्लिश कलर आहे. मग तो इंग्लिश लोकांना चांगला दिसेल ना, आपल्यासारख्या मराठी माणसाला कसं चांगला दिसेल? आपल्याला पण फॉरेनर सारखं राहायला लागेल मग.
चालतंय.
काजू कतली आहे का?
काय लिहिलं ताई बघा जरा.
हो हो, ते लिहिलंय फक्त, पण नाव कुठे आहे?
लिहिलं नाव आहे, साडीच्या काजू घेतले असं नवीन चाललेलं मस्त येणार आहे. ती आहे, ही पण प्रिंट मस्त आहे. हे घे घ्या, तुम्हाला वापरायला छान दिसणार. नवीन आले ताई, हिरव्यामध्ये वगैरे मस्त कलर.
छान आहे, रंग छान आहे जवळ.
आणि प्रिंट पण नवीन, लांबून पूर्ण ब्रासो प्रिंट वाटणार आणि हा ब्लाउज पीस आहे मस्त.
हा. तर आता आली इथे लहान बाळासाठी कपडे घ्यायला, कारण की उद्या जाणार आहे लग्नाला, तर तिकडनं मामाच्या घरी पण जायचं आहे. चला, आता साडी वगैरे घेऊन झाली आहे आणि आता लहान बाळासाठी कपडे घ्यायला इथे आलेली मी. तुमच्या शॉपचं काय नाव आहे? कावेरी kids wear. लहान पोरांचे कपडे भारी असतात नाही का? काय काय असतं त्याच्यावरती डिझाईन? करा, पॅक कराय. या मंडळी, ऊसाचा रस पिण्यासाठी. आणि ऊसाचा रस ऑल टाइम फेवरेट आहे माझा. आणि काल्हेरला गाड्यांची वर्दळ बघा किती. तर मंडळी, आता साडी पण घेऊन झाली, लहान बाळाचे कपडे पण घेऊन झाले आणि आता घ्यायचे नाश्ता घरी घेऊन जायसाठी, कारण की आऊंचा फोन आलेला की त्यांना नाश्ता घेऊन ये, तर त्यांना आता नाश्ता पण घेऊन जायचा आहे. तर चला, आता आपण निघूया तिकडनं. त्या बघा, इथे आपले सबस्क्रायबर भेटलेले आहेत. दीदी, तुझं नाव? कुठली तू? काल्हेरची. दीदी तू? किंजल. किंजल.
मस्त नाव आहे.
क्या कर रही हो? मुझे शर्म आ रही है.
तू कुठली आहे मग? केवणीची. मग ब्लॉग रोज बघता, कसे वाटतात? मस्त. आणि मग तुमच्या फॅमिलीला पण सांगा सबस्क्राईब वगैरे करायला. मम्मी पण रोज बघते का? एक दिवस तुमच्या गावात पण येणार आहे मी. नाही, तू बाहेरची आहे ना, तू केवणीची ना? केवणीला येणार आहे गुरुवारी. हळदी कुंकूचा कार्यक्रम आहे, तिथे आमंत्रण केलंय मला. <laughs> चल बाय. घेऊयात नाश्ता समोसे चिन्मयसाठी. मला वडापाव वेगळ्या पिशवीत द्या दादा. वडापाव मला वेगळा द्या दुसऱ्या पिशवीत. मस्त नाश्ता घेतला, समोसे वडापाव. चला नाश्ता पण घेऊन झालेला आहे, जाऊयात. आणि ट्रॅफिक बघा कल्लेरची. कांचन नंदाच्या ना काही सुकून काही बसून दिदी का नाही आल्यावर? हा मग अरे असू दे ना, त्यावेळी इथं बघा आलेल्या. ताई याच्यावर का काही कामाला लावते तुम्हाला सगळ्यांना?
कवा तरी बघायला यायला पडतं ना.
हा त्या जुला एक नाही ग बाबा.
तुम्हाला वाटेल.
नाही नाही मदत केली तर भावजाची भांडी आपल्याच्या किचन मध्ये.
आमची भावजच नाही तशी आपली.
नाही चांगली आहे बाबा, चांगली आहे.
माझीच भांडी
बरोबर, नवऱ्याला फुकटचा खर्च, नवीन घ्यायचं.
मला नवीन घ्यावं लागतील त्याचा काय.
बाकी कशी मकर संक्रांत तुमची?
मस्त मस्त.
आमचा चाललं
बाची वा का अभ्यास करायला लागली इकडे मामाच्या घरात? हा
बाबा हुशार आहे तो.
हा ना. ताई कशा आहात तुम्ही? बऱ्या ना? किती दिवसाची सुट्टी काढली?
काही नाही, उद्या जाऊ रिटर्न.
एकच दिवसाची? अरे यार, 4-5 दिवसाची काढायला पाहिजे होती.
तो गोरा उभाच ठेवले ताई.
हा ग, बाहेर बांधून ठेवले का?
नाही, आम्ही गेल्या आणि पंढरपूरला ना.
भाऊ काय?
बरं जाऊन येऊ.
असं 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 दे का एक दिवस.
तिथं कोणला
मनीताई असताना तुम्ही उलट जास्त येत नाही ना?
मला टाइमच नसतो.
हा ना.
दुकान आपल्यासारखं बघायला लागतं.
हा काय तुम्ही पण टाकले काय?
आपल्यासारखंच दुकान आहे.
हा म्हणजे देव सामान भेटते काय? मस्त मस्त मस्त. माळकरी लोक बाई मस्त केला उलट नाही का, देव सामान भेटलं. नाही तर लोकांना काय कल्याणला काय जावं लागतं भिवंडीला.
हा तिथं ना पाईपलाईनला वगैरे.
अच्छा हा हा हा. या आमच्या ताई टेमघरच्या का? टेमघर पाड्याच्या ना ताई तुम्ही? टेमघर पाड्याला दिले ना तुम्हाला? टेमघर पाड्याला दिले. आमच्या ताई जर कुठं बाजारात बिजारात भेटल्या तर आमच्या ताईला ओळख द्या लगेच. हा माझी नंदास लक्ष्मी ताई.
कोणाला काही ऑर्डर द्यायची?
हा कोणाला ऑर्डर द्यायची असेल त्या एरियाच्या लोकांना तर आमच्या ताईला ऑर्डर द्या.
हा, लकडाच्या ऑर्डरी.
हा. सगळं भेटेल नाही का? हार तुरा सगळं सगळं भेटेल.
गणपती आल्यावर कंठ्या बिंट्या.
हा गणपती आले ना आता माघ महिन्याच्या कंठ बिंट्या हारबीर सगळं ऑर्डर करा. कर्णाला त्याच्या मागं लागली बाबा बाबा. चावा घे, चावा घे, चावा घे. बघितलं, नुसता त्रास देते त्याला, नुसता त्रास देते. कशाची काय जाऊ शकतो, जाऊ शकतो.
बघा नुसताच त्याच्या पाठी लागले नुसताच. चिन्मय बाबा मम्मीचा डोका दुखते सकाळपासून. हा घरामध्ये असला ना चिन्मय का असाच गोंगाट असाच गोंगाट. या पोरांच्या मुळे माझा ना असा रोज रोज डोका दुखते, आता रोज रोज डोका दुखते. चला आता खिचडी भात ठेवलाय गॅसवर गरम गरम. काय सापडते ना तुझ्या काना घालायचे, जास्त इगाडा करायला लागला तू पण.
जाऊ दे.
हा जास्त इगाडा करायला लागला, त्याच्या मागं लागले हात धुवून नुसताच.
जाऊ दे, जाऊ. जाऊ दे, जाऊ.
ते जे गांडीला जावं घे, चिन्मयचे जावं घे.
चल बाय, चल, चाल, चल.
चला आता खिचडी भात ठेवलाय. काल्हेरवरून आली. अरे बाबा राहना मुका जरा, काय करायचं आहे चिन्मयचं मला त्याच काही समजून आली. बोला मला त्रास देते ना नाही. तर आता खिचडी भात होते एकीकडे. मनीष पण आज कामावरून लवकर आलाय. लवकर म्हणजे सव्वा लकी गौरा, लकी गौरा चिन्मयने झाडू मारायला घेतले बघा कसा एकदम रोबोट बिबोट झाला का, आवरा फास्ट घेतले झाडू मारायला.
डी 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 डी.
चला आता खिचडी भात होतंय आणि 10:15 वाजलेले आहेत. आज थोडंसं जेवण बनवायला उशीर झालं आणि असं आम्ही लेटच जेवतो.
ए सोना.
तर काल्हेरवरून आली त्याच्यानंतर पुन्हा मी गावात गेली, कारण की रॅशनच्या दुकानावर गहू तांदूळ आलेले आहे, तर बरं लगेच घेऊनच येते, कारण की उद्या पुन्हा मग दिवसभर मी घरात नसणार आहे त्याच्यामुळे. आणि ॲब्रो पण करायला असंही जायचं होतं मला गावामध्ये, तर मग रॅशन पण घेऊन आली. तर मग सगळं ते आवरता आवरता थोडंसं उशीर झाला. आणि आता जेवण बनवायला ठेवलं आहे. जेवण म्हणजे जास्त काय नाही, फक्त खिचडी भात आणि पापड लोणचा मिरची बस एवढंच. चलो आता जेवणार आणि लगेच व्हिडिओचा एंड मी करणार, कारण की हा ब्लॉग मला लगेच एडिट करायचा आहे, कारण की उद्या सकाळी माझ्याकडे वेळ नाही एडिट करायला. उद्या मग सगळं घरातलं आवरून वगैरे लग्नाला पण जायचं आहे त्याच्यामुळे. सो चला, आणि चिन्मयने आणि सोनूने इतका गोंगाट घातला ना, कधीपासून इतका गोंगाट घातला ना, असाच गोंगाट असते. मुक्या जनावराला त्रास नको देतो चिन्मय, कानाखाली सापडते तुझ्या ते कवरा घाबरले बघ तो.
बस खाली, खाली बस तू. खाली खाली बस. खाला दे पण.
ये चोनू, ये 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 माझ्या बाबू आहे ना तू, माझे पोले आहे ना तू, छोटी बाबू आहे ना मम्माची तू.
काय तू मग येऊ तुला? मग येऊ तुला? घेऊ
घाबरले चिन्मय तो.
घेऊ का? घेऊ गाठी मग.
नको ना चिन्मय, गुदमरून मरल बिरल.
घेऊ गाठी. तो बघ.
तो पण तिकडे घाबरला. चला मंडळी, आता भेटते तुम्हाला थोड्या वेळाच्या नंतर.
बस मग खालती बस.
असाच आमच्या घरामध्ये गोंगाट असतो. चिन्मय आला ना की असाच बाजार नुसता माझा डोका उठून टाकला ती पोरं डोका.
नाही तुटेल का?
झाले का नक्की? काय झाले रा?
उवा बी झाला की काय? किसका उवा गया बाल में? नाही केस पिकले का काय? ओ तुला कसा दिसला यो केस पिकले द्या तुला मगारी पण डोळा आला की ग पाटणा चिन्मय त्याचा काला केस पण उपडशील तू.
एक.
ओ कर डोकरा झाला जे म्हणू लगीन करून टाक तर पोर नाही भेटायची. आवरा लवकर तुझं केस पिकलं 23 वर्ष 24 वर्षानच.
काय झालं तुझे? टॉर्च मारतो का समजत तो त्याला तर पकडतो.
हे बघ, हे बघ दुसरं आहे बघ इथेच. हे बघ, हे बघ. थांबा, पोराचा केस पिकले केस उपटायला घेतले.
केस पिकाचं बारीक पोरांचं पीक सांगतो.
पोऱ्या डोकरा झाला तुमचा तुमच्या आधीच. हे बघ इथं पण, हे बघ
अरे यार वापस सुटला तो केस. ए मी तोडे केस कुठे गेला?
काल पण उपटल्याचं केस.
काय लगेच तोडे.
त्याच्याच खाली दुसरा आहे बघ, हे बघ, हे बघ दिसला का? हे बघ चिन्मय भाऊ तेरा बुढा हो गया अभी.
कुठे दिसली? टॉर्च मार ना तर काले बिले सगळे तोडून टाकून गेले.
एकच जागेवर कसं पिकले नावर केस. चला मंडळी, आता आम्ही घेतोय जेवण मस्त. याचा बघा आता कसं चालले. याला सोडला ना आता तो काही आता उभा झाला आणि नको, त्याची तब्येत बिघडली जरा. सकाळपासून तो गपचूपच होता म्हणून त्याला जरा सोडले. आता तो पण सोडला ना योगा करते माहिती कुठं पण सुसू करते म्हणून त्याला घरामध्ये सोडतच नाही जास्त. इतना गंदा बच्चा है हमारा, बाहर जाके सुसू करके लाएगा ना तो भी अंदर सुसू करता है. <laughs> चला मंडळी, आता याची नाटकं अशीच राहतील. सुट्टा ठेवले याला, जेवून जाऊ. चला 11 वाजायला लागलं. किती वाजलं? 10:45. बाबा बाबा 10:45 बज गया. चलो खाना खाते हैं. इथे आपला खिचडी भात झालेला आहे मस्त. आणि चिन्मय आणि मी आज आम्ही दोघांनी मस्त एका ताटामध्ये जेवायला घेतले. चिन्मयचा प्रेम काय जास्तच होतून झाले मम्मीवरती. जेवण बिवण स्वतः वाढून आणले. मला सांगते तू बस. मी बसली नव्हती, मी माझा व्हिडिओ एडिट करत होती. त्याला व्हिडिओ एडिट करायला कंटाळा आले ना, म्हणून तो जेवणाचं ताटबीट वाढून घेऊन जे आले. बोलते आपण एकत्र जेवूच. चला या आता तुम्ही पण मस्त जेवायला. तर थोडीशी पनीर चिल्ली होती ती घेतलेली आहे मस्त. आणि गरम गरम खिचडी भात, त्याच्यासोबत पापड. तिकडे मनीष पण बसला जेवायला, इकडे हे अहो बसला जेवायला.
मिरच्या आहे ना?
चू मिरच्या नाही आणल्या? आणजा थोड्याशा. क्या बोलते हो बेटा?
मस्त लागलं.
चांगलं लागत आवरा काही बी टाकले मी त्याच्यात तरी चांगलं नाही लागत.
नाही लागत चांगलं.
तुम्हाला लागतो तरी कसा?
बघ खाऊन तू.
त्या दिवशी ना मंडळी रॅशनच्या तांदळाचा खिचडी भात बनवलेला, तो कसा लागला चिन्मय? तो आवडला.
मस्त आहे.
रॅशनच्या तांदळापासून बनवलेला ना तो खिचडी भात आवडला. मोनिश पण आता तेच बोलत होता, मग मी त्या दिवशी तू त्या जाड्यावाल्या तांदळांचा भात बनवलेला ना खिचडी भात, तो भारी लागत होता. जाऊ दे मग आता मी पण तेच करेन, रॅशनच्या तांदळाचाच खिचडी भात बनवत जाईन. इतक्या महागाचे तांदूळ तरी कमी खर्च होतील.
हे पण खिचडी भात तो चांगला कसा लागला माहिती का? तो कसा चिकट झाला ना थोडासा, त्याच्यामुळे.
चिकट होता मग. सुका सुका वाटतं नाही.
हां, चला या मंडळी, आता जेवायला जेवतो आणि आता ब्लॉगचं पण एंड करतो, कारण की ब्लॉग पण असाच मोठा झाला आहे. मंडळी, तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपण उद्या भेटू छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. चला मंडळी, बाय बाय.